हॅलो नमस्कार. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे आठ मार्च, तर आज आहे महाशिवरात्री. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो आठ मार्च आणखी एक महत्त्वाचा दिवस साजरा केला जातो या दिवशी, जागतिक महिला दिन. तर ज्या ज्या महिला मुली हा व्हिडिओ पाहत आहेत तर तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आता आहे आमच्या गावच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर आहे ते भैरवनाथ भैरीदेवाचं. तर तुम्हाला माहितीच असेल की शंकराचा भैरवनाथ हा मोठा भक्त होता. तर तेच हे मंदिर आहे भैरवनाथाचं. तर त्याच मंदिरामध्ये मी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मंदिर आहे आमचं. बघा मोठंसं वारूळ आहे. तर आमच्या गावची गावामध्ये एकूण पाच मंदिर आहेत, वरदान, मानाई, झोलाई आणि वाघजाई. तर पाचही मंदिरं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण अशा जंगलांमध्ये ते एक मोठं मंदिर बनवलेलं आहे नवीन. बाकीचे अशा प्रकारे ही जुनीच मंदिर आहे. तुम्ही बघितलात तर बघा कशा प्रकारे जुनंच मंदिर आहे. परंतु हे देवस्थान आहे ते खूप जागृत देवस्थान आहे आणि बरीचशी लोकं इथे दर्शनासाठी येत असतात. तर गावापासून आहे ते मंदिर आमचं आहे ते थोडंसं दूर आहे. तिथून आल्याच्या नंतर जवळजवळ दहा मिनिटाच्या अंतरावरती असं आमचं गाव इथून सुरू होतं. तर यावर्षी हा रस्ता बनलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा रस्ता इथून डांबरी झालेला आहे. दरवर्षी थोडं थोडं डेव्हलपमेंट चालू आहे. तर यावर्षी हे बनलेलं आमचं रस्ता. हे बघा सतीश पण आमचे आलेले आहेत. इकडेच मंदिर आहे इकडे. तर बघा इथून गावामध्ये गटार लाईन आहे खोदलेली एका बाजूने गावातून. हे बघा इथूनच गटार लाईन आहे अशा प्रकारे. मामी, ओ मामी,
अरे भावा तू हाच कुठं रे?
काय नाही इकडेच आहे.
हा मुंबई गेला होता. मग तर नजर पडत नाही तो.
नाही यायलाच नाही भेटत वरती.
शाळा शिकवायला जात आहे ना?
हो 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 हो.
हाच ना बाबा बाय हां.
तर आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती गावामध्ये तीन घरं नवीन बांधलेली आहेत. तर त्यांची घरभरणी आहे किंवा गृहप्रवेश. तर बघूया. तर हे घर बघा विशाल घडशींचं.
आई. आणि हे बघा, हे घर आहे ते नवलचं आणि समोरच नवीन आता आमचं सभागृह होते, चावडी समाज मंदिर. तर समाज मंदिराचं एवढं काम झालेलं आहे. तर इथे जुनं समाज मंदिर होतं ते बा पाडून आहे ते नवीन सभा समाज मंदिर बांधण्यात येत आहे. तर बघा अशा प्रकारे हे बांधकाम भिंती तयार झालेल्या आहेत. आणि ही दोन घरं, हा नवल पारदुलेचं घर आहे हे वालं, आणि हे बाजूलाच नवीन घर बनलेलं आहे ते आपलं विशाल गडशी, विश्वनाथ गडशी यांचं. आणि बघा अशा प्रकारे इथे खड्डा होता या, तर हे भराव करून लेवल करण्यात आलेलं आहे. तर बघा घरभरणीला सर्व पाहुणे मंडळी गावातील सर्व आलेले आहेत. आई तर बघा जेवण चाललंय.
आज तुला सुट्टी असेल शाळेला ना?
हो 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 हो. एक घर आहे ते आणखी खाली आहे, तिकडे आता जाऊया आपण आणि बघूया. तिसरं घर आहे ते एकदम गावाच्या बाहेर आहे, खाली आहे. आमचं घर आहे ते इकडे आहे ते बघा. आणि इकडून हा गावाचा शिकडे शेवटचा भाग आहे आणि इकडून खाली एकदम घर आहे ते, जाऊया तिकडे. तर बघा फणसावरती आता छोटे छोटे फणस झालेले आहेत, कोवऱ्या म्हणतो त्याला, कोवऱ्या, फणसाच्या कोवऱ्या झालेल्या आहेत. तर हे बघा हे घर आहे ते अशा आमच्या रोडच्या खाली आहे, हा रोड आणि इकडे खाली घर. तर हे घर आमच्या पक्क्या दादाचं आहे. हे बघा सर्व माणसं आता घरभरणीला आलेली बसलेली आहेत. ताई बघा जेवण, माणसं जेवतायत. दादा हे बघा, हो प्रेक्षा गोलू. तर हे बघा अशा प्रकारे घर आहे, इकडे एक रूम आहे, अशा प्रकारे घर.
हाताने कुठे काढतील?
वहिनी
जे
खीर,
खीर.
अशा प्रकारे हा मागचा परिसर आहे. छान घर आहे. घरातून खलाटी दिसते, इकडे खाली नदी, पूर्ण परिसर. गुरं येत आहेत.
तर बघा, खीर बनवलेली आहे, मस्त गोड खीर आहे. नवीन घर बांधलं की घरभरणीला जातात सर्व. आई कुठे चालला? अच्छा. तर गावाकडे आता रोडसुद्धा बनलेला आहे, नवीन समाज मंदिर बनतोय आणि आपण पाहिलं की गावामध्ये तीन नवीन घरं झालेली आहेत, त्यांची घरभरणी झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. असेच आपण भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.